देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला अर्थसंकल्प हा देशाला आर्थिकरित्या मजबूत, आत्मनिर्भर आणि वैश्विक शक्ती बनवण्याच्या दिशेनं टाकलेलं एक ऐतिहासिक पाऊल असल्याचा विश्वास ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत अर्थसंकल्पीय चर्चासत्रात बोलताना व्यक्त केला. सीएम म्हणजे कॉमन मॅन आणि डीसीएम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन ही विचारधारा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महायुतीची आहे. हाच सर्वसामान्य नागरिक डोळ्यासमोर ठेवून यावर्षीचा अर्थसंकल्प सादर केला आहे. याबद्दल शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे आणि संसदीय गटनेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वतीनं मी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे आभार मानत असल्याचं खासदार म्हस्के म्हणाले. आम्ही कॉमन मॅनचा विचार करतो तर विरोधी पक्षात बसलेला एक कॉन मॅन फसवणूक करतो, खोटे बोलून जनतेचं शोषण करतोय. कधी ते अभय मुद्रामध्ये जातात तर कधी आपल्या भाषणात हलव्याला मलाई म्हणतात. त्यांच्याकडून जनतेला कोणतीच अपेक्षा नसल्यानं विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील जनतेनं त्यांचं तोंड काळं केलं असल्याची टीका खासदार म्हस्के यांनी विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि काँग्रेसवर केली.